डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे इंग्रजी खंड सहा चा मराठीत अनुवाद. या काळात भारतीय प्रशासनात आणि वित्त व्यवहारांमध्ये अत्यंतिक केंद्रीकरण करण्यात आलेले दिसून येते. स्थानिक पातळीला अजिबात वित्तीय स्वायत्तता नव्हती. एका प्रांताच्या उत्पन्न खर्चातील तूट भरून काढण्यासाठी इतर प्रांतांमधील आधिक्य उपयोगात आणले जात असे आणि कोणत्याही प्रांतातील युद्ध कर्जाच्या फेडीसाठी संपूर्ण भारताचा महसूल वेठीला धरला जात असे. थोडक्यात, जुन्या काळी फ्रान्समध्ये जसा एक केंद्रीय कारभार होता तसाच या काळात भारतामध्ये होता. भारत या संपन्न देशाचे नियंत्रण मिळविण्यासाठी निरनिराळ्या युरोपीय सत्ता आकांताचा संघर्ष करीत होत्या आणि त्यामध्ये आपण असहाय्यपणे ओढले जात होतो. सुरुवातीला ईस्ट इंडिया कंपनी ही व्यावसायिक संस्था होती. कालांतराने ती एक राजकीय अधिसत्ता झाली.
हे ती अत्यंत स्थित्यंतर कसे घडून आले?
याकडे न वळता आपण प्रस्तुत प्रकरणात या सार्वभौम सत्तेच्या वित्तव्यवहारांवरच लक्ष केंद्रित करणार आहोत. निरनिराळ्या प्रांतांमध्ये आपले पाय रोवल्यानंतर कंपनीने या संपूर्ण क्षेत्रात आपले राज्य वाढतीत नेले आणि भारतात ब्रिटिश शासनाची स्थापना केली. या शासनव्यवस्थेत राजकीय व व्यापारी कार्ये संयुक्तपणे पार पाडली जात होती. त्यामुळे कंपनीचे राजकोषीय प्रशासन म्हणजे एक गुंतागुंतीचा प्रकार होता. व्यापारी प्राप्ती आणि महसूल प्राप्ती यात कोणत्याही प्रकारे भेद न करता त्यांना एकत्रित करण्यात आले होते. इसवी सन 2814 मध्ये ब्रिटिश संसदेने कायदा करून कंपनीला वित्त खाते वेगळे करण्यास भाग पाडले. तोपर्यंत हा प्रकार सुरू होता. ही वस्तुस्थिती लक्षात घेऊनच कंपनीच्या महसुली स्रोतांचा विचार करावा लागला. कंपनीच्या प्राप्तीचे घटक. ईस्ट इंडिया कंपनीला महसूल मिळवून देणारे एकूण 13 घटक होते व त्यापैकी बरेचसे आजही कायम आहेत. जमीन महसूल, मिठावरील कर, सीमाशुल्क आणि अफूपासून मिळणारा महसूल यांचा कंपनीच्या एकूण प्राप्तीमधील सरासरी हिस्सा लक्षणीय होता. 1. जमीन महसूल the land revenue. आजच्याप्रमाणेच त्या काळातही भारत हा शेतीप्रधान देश असल्यामुळे सरकारच्या एकूण प्राप्तीत जमीन महसूल हा एक महत्त्वपूर्ण घटक होता. जमिनीच्या मालकीबाबत खाजगी मालमत्तेचे तत्त्व सोडून ब्रिटिश सरकारने राज्य जमीनदारीचे तत्त्व प्रिन्सिपल ऑफ स्टेट लँडलॉर्डशिप अंगीकारले व त्यानुसार जमीन महसूल पद्धतीला आकार दिला. भारतात प्रचलित असलेल्या तीन भूधारणा पद्धतीचा या संदर्भात विचार करावयास हवा. ब्रिटिश संसदेच्या अहवालांवरून हे वर्णन पुढीलप्रमाणे करता येईल. अ. कॉर्नवॉलिसची जमीनदारी पद्धत. बंगाल, बिहार व ओरिसा येथील महसुलाचा ताबा ईस्ट इंडिया कंपनीकडे येण्यापूर्वी तेथे जमीन महसूल गोळा करण्याची जुनी पद्धत प्रचलित होती. जमीनदार तालुक्यात. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा खंड जनतेपर्यंत नक्की पोचवा. Thank you. धन्यवाद.